ग्रहांची अत्यंत शुभ स्थिती, लाभात प्रचंड मोठी वृद्धी. आयुष्यात असं काहीतरी मिळवा जे तुमच्यापासून कोणीच चोरू शकणार नाही. ही बाब धनु राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. एक ध्येय निश्चित करून चालणाऱ्या लोकांची रास म्हणून धनु राशीची विशेष ओळख आहे. तुम्ही एक ध्येय निश्चित करतात आणि त्यानुसार वाटचाल करतात. तुम्ही आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रचंड परिश्रम करतात. ते पूर्ण केल्यानंतर तुम्हाला स्वस्थता लाभते. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण डिसेंबर 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण धनु राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचा विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशीस्वामी, राशीत आलेले ग्रह, राशीवर दृष्टी टाकणारे ग्रह अशा सर्वांचा एकत्रित प्रभाव पडत असतो. डिसेंबर महिन्यात तुमचे राशीस्वामी गुरुदेव षष्ठ स्थानात विराजमान आहे. तिथे शुक्रदेवांची वृषभ रास येते. गुरुदेवांना पत्रिकेतील षष्ठ स्थान मानवत नाही व शुक्राची रास देखील मानवत नाही. खरं सांगायचं तर ते दोघं गुरु आहे, मात्र देवगुरु बृहस्पती हे देवांचे गुरु आहे तर शुक्राचार्य हे राक्षसांचे गुरु आहे. परिणामी एक मूळ फरक त्यात निर्माण होतो, ज्यामुळे या दोन्ही ग्रहांचं आपसात शत्रुत्व निर्माण होतं. गुरुदेवांना शुक्रदेवांची भोगविलासता अजिबात मानवत नाही, म्हणूनच शुक्राच्या राशीत गुरुदेवांना शुभत्व लाभत नाही. त्याचा दुष्प्रभाव कुठे ना कुठे तुमच्या व्यक्तिमत्वात नकारात्मकता येते. मात्र षष्ठ स्थान हे परिश्रमाचं, स्पर्धेचं स्थान आहे. तेथून तुम्ही यश देखील गाठू शकता, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता तुमच्या धनस्थानात 2 तारखेला शुक्रदेवांचं आगमन होणार आहे.
पत्रिकेतील अर्थत्रिकोण म्हणजे 2, 6, 10 ही स्थानं होय. तुमच्या पत्रिकेतील हा अर्थत्रिकोण या काळात पूर्ण होत आहे. तुमचे राशी स्वामी देखील अर्थत्रिकोणाच्या स्थानात बसलेले आहे. तसंच शुक्रदेव तुमचे लाभेश आहे. लाभेश जेव्हा स्वतः धनस्थानात येतो तेव्हा तो धन प्राप्त करून देत असतो. त्यातून योग्य ती बचत घडून येते. सोबतच कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येणं, आनंदाचं वातावरण निर्माण होणं यासारखे शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होणार आहे. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता धनु राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे ते तुमच्या परिश्रम स्थानात विराजमान आहे. तिथे शनिदेवांची कुंभ ही मूळ त्रिकोण रास येते, ज्यामुळे या काळात तुम्ही उत्तम परिश्रम कराल. परिश्रमात तुम्ही कधीही मागे हटत नाही. आपल्या वाटचालीवर तुमचं 100% लक्ष असतं. त्यानुसार या काळात तुम्ही मार्गक्रमण करणार आहात, ज्यामुळे अर्थातच तुम्हाला अनेक बाबतीत यश प्राप्त होणार आहे. कितीही संकट आली तरी तुम्ही आपला संघर्ष कायम ठेवून वाटचाल करणार आहात, जे तुमच्यासाठी लाभदायक राहील. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना शुभ म्हणता येत नाही, कारण या काळात तुमच्यासाठी वास्तू वाहनाचे फारसे शुभयोग नाहीत. तसंही या गोष्टी काही दररोज घेतल्या जात नाही. या गोष्टी जर शुभ काळात घेतल्या गेल्या तर त्या अधिक लाभदायक ठरतात. म्हणून त्या दृष्टीने कोणत्याही प्रकारची घाई न करता शुभ काळाचा प्रतीक्षा करावी असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. सोबतच आईच्या आरोग्याची काळजी घेणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. घरातील सुखशांती मागील काही काळापासून विचलित झालेली आहे, त्यामुळे घरात शांतता राखण्यासाठी तुम्हाला विशेष प्रयत्न करावे लागतील. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता धनु राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे पंचमेश आहेत. मंगळदेव या काळात तुमच्या अष्टम स्थानात नीचीचे आहेत, ज्यामुळे तुम्हाला शिक्षणात किंवा अभ्यासात अपेक्षित यश मिळवण्यासाठी नेहमीपेक्षा थोडा अधिक अभ्यास करावा लागेल. प्रेमात फसवणूक होण्याचे योग निर्माण झालेले आहे. इष्टदेव तुम्हाला सहकार्य करणार आहेत, मात्र शैक्षणिक यश मिळवण्यासाठी परिश्रम करणं गरजेचं आहे. तुमच्यासाठी आजची मोठी गरज झालेली आहे असं आपण म्हणू शकतो. ही बाब लक्षात घेऊन या काळात तुम्ही अभ्यासात थोडे अधिक परिश्रम केले पाहिजे, तेव्हाच तुम्हाला अपेक्षित यश प्राप्त होऊ शकतं. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता आपल्या आरोग्याकडे विशेष लक्ष देणं ही या काळात तुमची प्राथमिक गरज आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. जोपर्यंत गुरुदेवांचा प्रवास तुमच्या षष्ठ स्थानातून सुरू आहे तोपर्यंत योग आणि प्राणायाम या दोन गोष्टी तुमच्यासाठी अत्यावश्यक आहे, ज्यामुळे तुमचं आरोग्य सुदृढ राखण्यास मदत होऊ शकते.
ही बाब आधीच लक्षात घेऊन योग, प्राणायाम, मॉर्निंग वॉक यासारख्या चांगल्या सवयी लावून घ्याव्या, त्या तुमच्यासाठी लाभदायक ठरतील. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या धनु जातकांसाठी या काळात प्रगतीच्या संधी निर्माण होणार आहेत. या काळात तुम्ही यश प्राप्त करणार आहात. काही जातक आपलं कार्यक्षेत्र देखील बदलण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. म्हणजे आतापर्यंत तुम्ही ज्या क्षेत्रात कार्यरत होता तो क्षेत्र किंवा विभाग बदलण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. व्यावसायिक जातक या काळात अनेक कारणांनी प्रवास करतील. त्या प्रवासातून तुम्हाला मोठा लाभ होताना दिसत आहे. या काळात केलेले प्रवास तुमच्यासाठी लाभदायक ठरतील. व्यवसाय अजून समृद्ध होईल. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर हा महिना यशाचा, लाभाचा म्हणता येईल. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना अनेक शुभ संकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या पत्रिकेतील अर्थत्रिकोण पूर्ण झालेला आहे, त्याला आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. तसंच लाभेश धनस्थानात विराजमान आहे, ज्यामुळे तुमच्यासाठी धनलाभाच्या संधी निर्माण होतील. तृतीयेश शनिदेव तृतीयात असणं हा देखील एक मोठा शुभ संकेत म्हणता येईल. त्याच्या शुभ प्रभावाने तुम्हाला यश प्राप्त होणार आहे. थोडक्यात असे अनेक शुभ संकेत तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत आणि त्यांच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम देखील प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करायला हवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्या दशम स्थानात केतू ग्रह विराजमान आहे. केतू हा थोडासा नकारात्मक ग्रह मानला जातो. कोणत्याही गोष्टीतील उत्साह घालवणं किंवा एखाद्या गोष्टीबाबतीत नैराश्य निर्माण करणं हा त्याचा स्वभाव आहे, ज्यामुळे अर्थातच कर्मस्थानात बसलेल्या केतू तुमच्या कर्मात उणीव निर्माण करतो. म्हणून या काळात तुम्ही आपल्या कर्मावर संपूर्ण लक्ष केंद्रित केलं पाहिजे, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता जसं मी सुरुवातीलाच सांगितलं की तुमचे लाभेश शुक्रदेव महिन्याच्या 2 तारखेपासून तुमच्या धनस्थानात असणार आहे. गुरुदेवांशी त्यांचा नवपंचम योग होणार आहे, ज्यामुळे लाभाच्या भरभरून संधी तुम्हाला प्राप्त होतील. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी या महिन्यात खर्चाचे अनेक योग निर्माण होत आहे. अनपेक्षितपणे अनेक खर्च तुमच्यासाठी निर्माण होणार आहे. कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावर तुमचा खर्च होईल, प्रवासावर खर्च होईल, जो आवश्यक देखील असेल. ही बाब लक्षात घेऊन तशी मानसिकता तयार करा, त्यानुसार योग्य ते नियोजन करा, असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे.
प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यश अपयश ठरतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात धनु जातकांसाठी 4, 13, 22 हे दिवस शुभ आहे, म्हणून जास्तीत जास्त महत्त्वाची कामं पूर्ण करा. तर 2, 11 आणि 19 हे दिवस अशुभ आहे, त्यामुळे संघर्षाचं प्रमाण या दिवसांमध्ये वाढलेलं असेल. म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार डिसेंबर महिन्याचा विचार केला असता हा मराठी मार्गशीर्ष महिना आहे. या काळात भगवान विष्णू, देवी पार्वती, भगवान महादेव, अन्नपूर्णा देवी या सर्वांची मंत्रसाधना, पवित्र नदीतील स्नान, तीर्थयात्रा, धर्माप्रमाणे आचरण अशा चांगल्या गोष्टी करायला हव्या. तसंच चुकूनही कुणाची निंदा नालस्ती करू नये, चुकूनही खोटं बोलू नये. सोबतच मी राशीनुसार देवी लक्ष्मीचा एक मंत्र देत आहे. त्या मंत्राचा दररोज 108 वेळा किंवा 11 वेळा जप करावा. त्यानुसार धनु राशीच्या जातकांना लक्ष्मी नारायण नमः हा मंत्र देण्यात येत आहे. या मंत्राचा जप केल्याने तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून हा उपाय नक्की करा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी डिसेंबर 2024 कसा राहील, तसंच 2025चं वार्षिक राशी भविष्य आम्ही तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेलं आहे. व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट सेक्शनमध्ये जय ज्योतिष लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.